हे महत्त्वाचं आहे. आपल्या पाठीमागे देवतेचा आशीर्वाद पाहिजे आणि आपले दुःख सांगण्याकरता कोणीतरी पाहिजे. यदा कदाचित मात्र आपण आपल्या घरीचा परिसरामध्ये एखादं मंदिर बांधतो का मात्र आपल्या घराच्या परिसरात असणाऱ्या एखाद्या देवाला दर्शनाला जातो आपण. कशाकरता जातो? काहीतरी आपलं दुःख सांगावं, यश, आरोग्य आणि शांती मिळावं, दोन रुपये कर्ज असेल तर ते मिटावं, पैशाला पैसा लागावं, म्हणून मात्र आपण देवाला सांगायला जातो का नाही? म्हणून परिसरामध्ये एखादा धार्मिक कार्यक्रम असेल तर त्याच्यातही आपण आर्थिक मदतीच्या रूपात काहीतरी मदत करतो, श्रमदानाच्या रूपामध्ये, अन्नदानाच्या रूपामध्ये. आणि मंदिराचाही मात्र कार्यक्रम जो करतो आपण, त्याचंही कारण हेच आहे का आपल्या जीवनामध्ये आपल्या परिवाराला आणि आपल्याला सुख शांती मिळावं म्हणून मात्र त्याच्याकरता प्रथम आता तसं जर म्हणलं तर सहज मात्र विनोदाने आपण म्हणतो आपलं दुःख सांगण्याकरता सगळे आहे, बरोबर? तुम्ही तुमचं मन मोकळं करायकरता सोयरे समन जमवते हो का नाही? जावई बापू हे ये ये येईन बाई हे सगळे आहे, परंतु मात्र तिथं तुम्ही तुमचं दुःख सांगून पावर. त्याला म्हण मा डोकं दुखतं, ते म्हणतो माई कंबर दुखत. त्याला म्हणा मावर दोन रुपये कर्ज आहे, ते म्हणतो मावर दहा रुपये कर्ज आहे, म्हणजे आपलं एक पट आणि त्याचं दुप्पट. म्हणून मात्र त्याच्याकरता आपलं दुःख दुसरं कोणालाही सांगू नका, तर आपलं दुःख आपल्या घरातल्या देवस्थानी सांगा. निश्चित मात्र तुमचं ऐकल देव ऐकल, पण तिथं devachi shakti असली पाहिजे. खरोखर जर म्हणलं ना, आपण सगळे दृष्टी असूनही अंध आहे, दृष्टी असून सुद्धा अंध आहे. कशामुळे म्हणलेलं आहे दृष्टी असून सुद्धा अंध? काही गोष्टी मात्र विचाराने आपल्याला कळतात, बरोबर आहे? एखादा पाहुणा आपल्या घरी आल्यानंतर त्या पाहुण्याची किती उठाठेव करावं लागते हे तुम्हाला काही सांगायची गरज नाही. पाहुणा आल्याबरोबर त्याला पाणी, बाहेरच पाणी, बसायला, पुन्हा चहा, नाश्ता, जेवण, मुक्कामाला राहिलं तर एखादी गोदडी वाढवा, गारठ्याला नको ते. सकाळी जर मुक्कामाला राहिलंच, सकाळी उठलं तर डबंही आपल्यालाच भरून द्यावं लागतं. त्याच्यानंतर मात्र दातमंजन, मोरी टावेलही आपल्याला द्यावं लागतं. एवढं कामून करते तुम्ही माहिती आहे का? त्याला एक जर काही कमी पडलं ना, समजा तुम्ही दातमंजन दिलं नाही, सकाळी डबच भरून दिलं नाही, एखादी गोदडी दिली आणि गारठलं ते, उद्या जर तुमच्या सैर्य संबंध जमायची वेळ आली, जमत जमत आलं बा, तो काही खिरीत मुळा टाकून देईन तो, म्हणजे आले ते का माणसं आहे काय? आता समजून घे, ते म्हणलं नाही का बा मला असं कमी पडलं का तसं कमी पडलं, ते म्हणजे ते का माणसं आहे, झालं बा. मग गेलं ना संबंध तुटून. परंतु जर समजा पाहुण्याला एखादी गोष्ट कमी पडली आणि तो पाहुणा तुमच्याकडून रागा भरून जर गेला ना, निश्चित पाहुणा पुन्हा येईल, पाहुणा पुन्हा येईल, पण devachi shakti तुमच्या घरातून गेली ना पुन्हा येणार नाही. devachi shakti पुन्हा येणार नाही. पाहुणा केव्हा येईल हे तुम्हाला माहिती आहे. आता थोड्या दिवसात आंब्यारसाचे दिवस येतील, आता येते ना, आता आता काय रे आल्या आंब्यारसाचे दिवस, मग आले का मग उपास करू राहील. मग तुम्ही जो पाहुणा तुमच्या घरून गेला ना रागा भरून, त्या पाहुण्याला म्हणा उपास करू तुम्ही आणि आमच्याकडे उपास करू जेवायचं आहे. पाहुणा पाठीमागचं सगळं सोडून देईल पण जेवायला येईल. त्यांना माहिती आहे, उपास करूला पहिलं जेवण द्यावं लागतं. आणि उपास करू ज्याला कधी कधी ताटाला वटकन लावावं लागतं. वटकन म्हणजे काय कोळशाचं दगडाचं नाही, पैशाचं वटकन लावावं लागतं. त्या पाहुणा मागचं सगळं विसरून येईल, पण devachi shakti पुन्हा येणं नाही. म्हणून त्याच्याकरता devachi shakti आपल्या घरात टिकून राहावा, त्याच्याकरता काय नियम पाळले पाहिजे आणि देव घरात कोणते असले पाहिजे. आता एखाद्या अधिकाऱ्याचं नाव माहिती असलं तर मात्र आदर सत्कार करतं काय नाही. आता हे आपले सरपंच दादा, आता तुम्ही पानेवाडीचे सरपंच असं म्हणल्यानंतर तुमचा आदर होईल का नाही, बरोबर आहे? तसं मात्र देवाचा अधिकार माहिती पाहिजे ना. देवाचा अधिकार जोपर्यंत माहिती नाही तोपर्यंत देवाची देवपूजा करून काय फायदा आहे, बरोबर आहे? मंत्री महोदयाचा अधिकार माहिती असला तर फटाके बिटाके झेंडे बिंडे हे ते सगळं शाल नारळ माळ बीळ, आणि अधिकारच माहिती नसला तर तसं देवाचा सुद्धा. म्हणून आपल्या घरामध्ये पाहिजे गणपती बाप्पा, महादेवाची पिंड, लंगडादेव रंगनाथ, अन्नपूर्णा माता आणि आपली कुलदेवता तुळजाभवानी माता आणि कुलपुरुष आपल्या सातव्या दादांचे वडील आठवे दादा आणि खंडोबा, खंडोबाला कपड्यात गुंडळून ठेवायचे. या सातच देवता आपल्या घरात पाहिजे. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये एवढे देव आहे तर देवांचं नावही सांगता येत नाही, देवांचं नावही सांगता येत नाही. गोटा सापडला का देवस्थानी, गोटा सापडला का देवस्थानी, गोटे गाठेच भरपूर आहे. मग एखाद्या दिवशी जर जाग उशिरा आली ना, ते म्हणते आजच्या दिवस पूजा जाऊ द्या, उद्याच पाहू आता. कारण की देवाला आंघोळ घालता घालता दुपार भरायची.
काय फायदा, काम जायचं हुकून, असं नाही. म्हणून मात्र एक साधा सोपा उपाय तुम्हाला, देवांना आंघोळ घालायची नाही, देवांना आंघोळ घालायची नाही. आणि या देवता आहे, प्रत्येक देवाचं महत्त्वही वेगळं वेगळं. म्हणून आज तुम्हाला मात्र कालच्याच मार्गदर्शनातून मात्र ते सांगणार एक का आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा सर्वात श्रेष्ठ आहे. टाना टोना करणी कवटाळ भूत प्रेत पिशाच ब्रह्मा विष्णू महेश देवी देवता, सगळ्यात देवी देवतेच्या पहिले मात्र गणपतीची पूजा होत असते. टानाटोना करताना सुद्धा गणपतीचीच पूजा करतात, तेव्हा ते सफल होतात. म्हणून आपल्या घरामध्ये प्रथम पहिल्यांदा गणपती बाप्पा पाहिजे, पितळाचा गणपती बाप्पा. आणि त्याच्याबरोबर मात्र मी एक सुपारी देत असतो गणपतीची. पितळाचा गणपती तो घरातच पाहिजे आणि घराच्या बाहेर त्या गणपतीला काढता येत नाही. घराच्या बाहेर कोणताच देव न्यायचा नाही. याच्यामध्ये आपण जेजुरीला गेलो का सगळे देव गुंढळून घेऊन जातो आणि सगळ्या देवाला भांडार बसून आणतो. काही देवाला भांडारच चालत नाही. जेजुरीला गेले तर खंडोबाच घेऊन जा, चंदनपुरीला गेले तर खंडोबाच घेऊन जा, बाकीच्या देवांना न्यायची गरज नाही. तुळजापूरला गेले तर तुळजापूरच्या भवानी मातेला, आपल्या कुळजा देवतेला घेऊन जा. बाकीच्या देवांना घराच्या बाहेर काढायचं नाही. बाकीच्या देवांना घराच्या बाहेर काढलं का तुम्हाला घराच्या बाहेर काढलं समजायचं. मग आपल्याला कसं घराच्या बाहेर काढेन आपण, घर आपलं आहे ना. एखाद्याच्या एखाद्या घरातच बाहेर सावरा सवारी झाली बा, सटक फटक झाली, ते एखादा राग भरून निघून जाईल. तुमच्या घरात दररोजच बाहेर सवारा सवारी होत राहिले हो, एखाद्याकडे गेलं तू म्हणून एकदाच घरच बदलून टाका, काढलं घराच्या बाहेर तुम्हाला. परंतु तुमचं घर बदलायची गरज नाही. म्हणून मंत्र कुठल्याही क्षेत्रामध्ये म्हणजे शेतामध्ये ईशान्य कोपऱ्यात पूजा करत जा सुपारीची, निवृत्त कोपऱ्यातून तुमच्या कामाची सुरुवात करा आणि पावर काय अनुभव येतो. इतरांना दुःख सांगण्यापेक्षा त्या सुपारीची पूजा करून सुपारीला तुमचं दुःख सांगा, किती कर्ज आहे ते सुपारीला सांगा आणि चांगलं चांगलं भरभरून यश मिळावा, भरभरून उत्पन्न यावा आणि कर्ज मिटून जावा हे त्या सुपारीला सांगा. निवृत्त कोपऱ्यातून कामाची सुरुवात करा. म्हणजे जिथं पूजा केली तिथंच मात्र ज्याची सुरुवात चांगली झाली त्याचा शेवट चांगला झाला. तिथं जर पूजा केली, इकडून जर सुरुवात केली, तुमची लागवड म्हणा, तुमची पेरणी जर सूर्याखाली असली ना, बरोबर वायव्य कोपऱ्यातला व्यक्ती बरोबर पूजा केलेल्या ठिकाणी मिळून देईल. तुमची लागवड म्हणा, पेरणी जर सव्वाची असली, पूजा तिथं केली, निवृत्त कोपऱ्यातून सुरुवात केली तर अग्नि कोपऱ्यातला व्यक्ती बरोबर तिथं मिळून देईल. असे असंख्य अनुभव तुम्ही स्वतः मात्र ते अनुभव घेऊन पहा, काय अनुभव येतो तो, नंतर तुम्ही सांगा ते. आता अनुभव सांगायला नाही, थोडेसे शेंडे शेंडे कतरून सांगतो आम्ही.
जसं मात्र एखाद्या वेळेस मात्र परीक्षा जवळ आली का मग अभ्यासक्रम असा थोडासा शेंडे शेंडे करून अभ्यासक्रम पूर्ण करायचा असले म्हणून. त्यानंतर दुसरा नंबर आपली महादेवाची पिंड. आता बरेच जण म्हणते महादेवाची पिंड घरात ठेवू नाही, तुळशी ठेवा. महादेवाची पिंड मात्र घरात ठेवली तर तुमच्या घरात मात्र एकमत एकविचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा राहील. एकमत एकविचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा असला तर तुमच्या कष्टाला प्रयत्नाला भरभरून यश राहील आणि आरोग्य पण राहील. फक्त नंदी तुळशीमध्ये ठेवायचा, नंदी तुळशीमध्ये ठेवायचा, पिंड घरामध्ये ठेवायची. आपण मात्र त्या गोष्टी ऐकल्या आता तर जवळजवळ मनमाडसारख्या शहरामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये जशी मात्र कथा झाली शिवमहापुराण कथा, त्याचपासून एवढे महादेवाचे मंदिर एवढे महादेवाचे मंदिर सगळेच मात्र महादेवाची पूजा करायला लागले. परंतु पूजा कशी करायची काय करायची हे मात्र काही माहिती फक्त करायची एक लोटा जल सब समस्या का हल. परंतु मात्र त्याला म्हणायचं काय, कसं करायचं सरदेना हे नाही. आता महादेवाच्या पिंडीची पूजा फक्त माता भगिनीच करावा काही नाही सांगितलं असं, पण महादेवाच्या पिंडीची पूजा पती पत्नीनी करावा आणि महादेवाच्या मंदिराला असं दरवाजे खिडक्या मात्र न बंद असावा, गाभारा असावा, त्याच्यात पूजा करावा. म्हणून अशा पद्धतीनं महादेवाची पिंड ज्याच्या घरामध्ये त्याच्या परिवारामध्ये यश, आरोग्य आणि शांती, एकमत एकचार एकमेकाबद्दल प्रेम जिव्हाळा आहे. लंगडादेव रंगनाथ. म्हणून आपल्या घरामध्ये श्रीकृष्ण भगवंताचे मोठे फोटो चालत नाही, फक्त लंगडादेव लड्डू गोपाल, लड्डू गोपालच चालतो. ते फोटो समोर पूजाच्या स्थानी नाही, बाहेर मात्र पाठीमागून लावू शकते का ते मात्र गोकुळ अष्टमीच्या कालावधीमध्ये या वेळेला मात्र आपल्याला ते तुळशीच्या लग्नाच्या वेळेस त्या फोटोची पूजा करता येते. म्हणून मात्र यामध्ये लड्डू गोपाल, लंगडादेव रंगनाथ आणि बाकीचे जे गोटे गाटे आहेत ते गोटे गाटे तुळशीत ठेवायचे. गोटे गाटे तुळशीत ठेवायचे का? भगवान श्रीकृष्णाला, भगवान महाविष्णूला वृंदीने शाप दिलाय, तुझी दगडाच्या रूपामध्ये, शालिग्रामच्या रूपामध्ये तुझी पूजा होईल. म्हणून मात्र आणि माझ्याशी तुझं लग्न झाल्याशिवाय लग्न सुरू सुरू लग्न सरे सुरू होणार नाही. ही बघ खूप मोठी कथा आहे ती. वृंदा ही एक राक्षसाची पत्नी होती, ती राक्षसाची पत्नी होती जालिंदराची.
आणि ज्या टायमाला मात्र ती औक्षण करायची म्हणजे पूजन करायची आणि तो युद्धाला जायचा, त्या टायमाला यश घेऊन येत होता. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. तर म्हणून पतिव्रता स्त्री होती आणि हा पतिव्रताचा धर्म आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती पतिव्रताचा धर्म काय. आज अनुष्ठानार्थी तुमच्या गळ्यामध्ये एक एक माळ दिली आणि एक माळ मात्र जपायची तुमच्या हातामध्ये. ती एक माळ गळ्यामध्ये का दिली? हा पतिव्रताचा धर्म आहे हा. पूर्वीच्या काळी मात्र माता भगिनींनी असा पद्धतीची काळी पोत असायची, डबलची डबलची काळी पोत असायची, एकदम छोट्या छोट्या दाण्यांची. आता ती काळी पोत गेली, आता एक दाणा आला. काय ते बरंच आलं नेकलास का काय ते बरंच. हां, फासोळ्या दिसायला लागल्या. फासोळ्या काय म्हणते ते, बास्केट आलं, बास्केट बास्केट गेली आता, सुटक्याचंही गेली. म्हणून मात्र ते आपला पती हा परमेश्वर आहे, त्यांच्या नावाने सुद्धा पूर्वीचा काळ जे वयवृद्ध म्हातारे माणसं असतील, आजी आजीबाई, त्यांना विचारा आजच्यासारखी परेशानी पूर्वी होती का? होती का आजच्यासारखी परेशानी? सासूबाई सुनबाई एकत्र जेवत होत्या, सासूबाई सुनबाई एकत्र जेवत होता. आता सासूबाईचे आणि सुनबाईचे तोंड वाकड्याचे दोन्हीचे. सासूबाई जेवली का काय सुनबाई विचारित नाही, आणि सुनबाई जेवली का काय सासूबाई विचारित नाही. आणि माता भगिनी कधी मात्र मांडी घालून जेवत नव्हत्या, मांडी घालून जेवत नव्हत्या. पूर्वीचा काळ लय वेगळा होता. आणि एकत्र जेवत होत्या सासूबाई सुनबाई. त्या टायमाचा कालावधी होता ना, अंगावरती डागडागिने जे होते ना, तर ते मात्र फक्त कंठी काळी पोत होती, त्याच्या खाली डोरलं होतं आणि त्याच्या खाली मंगळसूत्र होतं. आता मात्र वेगळ्या पद्धतीच्या, तर वेगळ्या पद्धतीचे मात्र सगळे शोभिवंत निघालं सगळं. म्हणून मात्र ही सगळी परेशानी झाली. पुरं पूर्वी ते गेलं ते. म्हणून आताही कमीत कमी त्या परमेश्वराच्या नियमात आपल्याला राहायचंय. तर त्या टायमाला ती काळी पोत तुटली ना तर थुका सुद्धा गिळत नव्हते. बोलायचं, जेवायचं आणि पाणी प्यायची गोष्ट वेगळीच होती, थुका सुद्धा गिळत नव्हते. आता ती नसली बी तरी काही नाही चालतं सगळं.
आता हे विचारते लोक म्हणते बा दिवस उगल्यावर उठलं तर चालतं का? चालत नाही. दिवस उगल्यानंतर उठलं तर जेवण केलं चालतं का? बिन तोंड धुईचं मग चाललं ना, ते काय कडू लागतं का? बिन तोंड धुवायचा चहा पेलो चालतं का म्हणे? आता तो बिन तोंड धुवायचा चहा पेलो तो कडू थोडा लागणार आहे, चालेल ना ते. म्हणून मात्र याच्याकरता ती माळ तुटल्यानंतर माळ तुटल्यानंतर आपण बोलायचं नाही, थुका पण गिळायचं नाही, दोन मणी कवईनं पण गळ्यामध्ये बांधून घ्यायचे, त्यानंतर बोलायचं, थुका गिळायचा. म्हणून अशा पद्धतीने हे नियम पाळायचे. तशाच पद्धतीनं मात्र ती पतिव्रता होती. जेव्हा मात्र ते जालिंदर युद्धाला गेले आणि भगवान महाविष्णूनं तिचा पातिव्रत्य भंग केला, म्हणून मात्र त्या ठिकाणी जालिंदराचं रूप धारण केलं श्रीकृष्ण भगवंतानी, महाविष्णूने कडी टोकली आणि या पद्धतीनं मात्र आतमध्ये आले आणि इकडं मात्र पातिव्रत भंग झाला आणि तिकडे युद्धामध्ये त्याचं मुंडकं तुटलं आणि डायरेक्ट मग तर अंगणामध्ये येऊन पडलं. जेव्हा ते पाहिलं तर वृंदा चिडून गेली एकदम, पातिव्रत भंग केल्यामुळं चिडून गेली आणि सांगितलं का तू शिळा होशील, शालिग्राम होशील आणि मोठ्या फोटोची पूजा न होताना फक्त बाल्यावस्थेतल्या श्रीकृष्णाची पूजा होईल. म्हणून मात्र गोटे गाटे हे तुळशीमध्ये ठेवायचे, लड्डू गोपाल आपल्या घरी असला पाहिजे. यामध्ये चौथ्या नंबर अन्नपूर्णा माता. आपल्या सगळ्यांचं जीवन मात्र अन्नावर अवलंबून आहे. सगळ्याचं जीवन अवलंबून अन्नावर अवलंबून आहे, लक्ष्मीवर नाही. हां, घरात स्वयंपाक बनवणारी ही लक्ष्मी, पैसा हे लक्ष्मी, धन धान्य हे लक्ष्मी आहे. आणि अन्नपूर्णा माता बऱ्याच जणांच्या घरामध्ये आहे, पण तांदूळामध्ये ठेवतात, तांदूळामध्ये धान्यामध्ये नाही राहत. अन्नपूर्णा माता ही मात्र राहते तर ती शिजवलेल्या अन्नात राहते. म्हणून शिजवलेल्या अन्नाचा नैवेद्य तुम्ही द्याल ना, त्या टायमाला ती अन्नपूर्णा माता प्रसन्न होते. ज्या टायमाला तुम्ही जेवण करत असताना, लहान मूल जेवण करत असताना वाढताना जेव्हा खरकटं पडतं, खाली सांडतं, त्या टायमाला तुम्ही ते झाडू लावून मात्र झाडतात ना, त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी लक्ष्मीचा अपमान होतो. लक्ष्मी म्हणजे काय? झाडू. झाडू ना झाडलं, अन्नाला झाडू ना झाडलं तर लक्ष्मीचा अपमान होतो तिथं. म्हणून ते अन्न बाजूला कुठे जरी ठेवून दिलं आणि तिथं असा हात फिरवला तर सहजरित्या म्हणतो आपण, हात फिरे तिथं लक्ष्मी फिरे, हात फिरे तिथं लक्ष्मी फिरे. आणि तिथं अन्नपूर्णा मातेचं सुद्धा अपमान आहे. म्हणून मात्र याच्याकरता तुम्हाला अन्नपूर्णा माता प्रसन्न करायची असते ना, आणि अन्नपूर्णा माता तुमच्यावरती प्रसन्न झाली ना, तुमचं शारीरिक स्वास्थ्य सुद्धा बिघडणार नाही.